आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव तर्फे महाळुंगे या ठिकाणी सिमेंट रस्त्याला पाणी विसर्गासाठी पर्यायी व्यवस्था केली नसल्याने पाण्याची डबकी तयार झाल्याचे पाहायला मिळत आहे. काही महिन्यापूर्वीच या ठिकाणी सरपंचांनी खड्ड्यात बसून आंदोलन केलं, त्याला यशही मिळालं. पण या रस्त्याच्या विकासानंतर त्याच्या पुढच्या रस्त्यावर मुरम टाकल्याने गाळाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.